Gadchiroli जिल्ह्यातील आताची मोठी बातमी समोर येत आहे. देशाचे केंद्रीय मंत्री amit shah हे gadchiroli येथील डॉक्टर मिलिंद नरोटे यांच्या प्रचारार्थ या gadchiroli शहरातील शिवाजी महाविद्यालयाच्या पटांगणामध्ये सभा आयोजित आणि केली होती. मात्र आणि याशिवाय विदर्भामध्ये 3 सभा म्हणजे एकूण 4 सभा होते. चारही सभा या ठिकाणी त्यांनी रद्द केल्या आहेत आणि ते तातडीने नागपूरहून विमानाने दिल्लीला रवाना झालेले आहे. कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. याआधीही amit shah यांचा दौरा आयोजित होता, मात्र याआधीही त्यांचा दौरा कॅन्सल झाला होता. महत्त्वाचं म्हणजे gadchiroli जिल्ह्यातील भामरागड तालुक्यामध्ये नदीच्या काठी सदृश बाम आढळला होता. त्यातील एक बाम त्या जागीच दुसरा पोलीस विभागाने त्याला नेऊन व्यवस्थित ठिकाणी त्यांचा निकामी करण्यात यश आलेलं आहे. या ठिकाणी कुठली हानी वगैरे झाली नसली तरीही या ठिकाणी amit shah यांचा दौरा कॅन्सल झाल्याने लोकांमध्ये फार मोठी हिरमोड झालेली पाहायला दिसत आहे. ओमप्रकाश चुनारकर, Loksparsh News, gadchiroli.